सराफ दुकानात घुसून बंदुकीचा धाक दाखवून सोन्याची लूट करणारा म्होरक्यास हरियाणा येथून केली अटक. गुंडाविरोधी पथकाची उल्लेखनीय कामगिरी. दिनांक 17/2/2025 रोजी अंबड पोलीस स्टेशन हद्दीत श्री ज्वेलर्स, महालक्ष्मी नगर, अंबड येथे फिर्यादी दीपक सुधाकर घोडके व त्यांची पत्नी असे त्यांच्या सराफ दुकानात बसले असताना दोन अनोळखी इसम दुकानात घुसून बंदुकीचा धाक दाखवून जीवे मारण्याची धमकी देऊन त्यांनी दुकानातील डिस्प्लेवर असलेले सोने चांदीचे दागिने त्यांच्याकडे असलेल्या बॅगमध्ये टाकून फिर्यादी व त्यांची पत्नी यांच्या डोळ्यावर स्प्रे मारून त्यांच्या तिसऱ्या साथीदाराच्या बुलेटवरून बसून पळून गेले. म्हणून अज्ञात तीन आरोपींविरुद्ध अंबड पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर 140/2025, भारतीय न्यायसंहिता कलम 311, 309(4), 333, 351(2), 3, 5, 25 3 प्रमाणे दिनांक 17/2/2025 रोजी गुन्हा दाखल आहे. सदरच्या गुन्ह्यात गुन्हे शाखा युनिट 1 यांनी दोन आरोपींना अटक केली होती. गुन्ह्यातील मुख्य आरोपी मध्य प्रदेश येथील असल्याने तो इतर राज्यात फरार झाला होता. सदर गंभीर स्वरूपाच्या गुन्ह्यातील मुख्य सराईत गुन्हेगार यास तात्काळ अटक करण्याबाबत माननीय श्री संदीप कर्णिक, पोलीस आयुक्त, नाशिक शहर यांनी गुंडाविरोधी पथक यांना आदेशित केलं व माननीय श्री प्रशांत बच्छाव, पोलीस उपआयुक्त गुन्हे, माननीय श्री संदीप मिटके, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे, माननीय श्री मधुकर कड, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, गुन्हे शाखा युनिट 1 यांनी मार्गदर्शन केलं. त्या अनुषंगाने सदर गुन्ह्यातील मुख्य सूत्रधार आरोपी नरेंद्र हरिराम अहिरवार, मूळ राहणार मध्य प्रदेश, हा जिल्हा सागर, राज्य मध्य प्रदेश येथे असल्याची माहिती मिळाल्याने गुंडाविरोधी पथकाचे प्रभारी सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते सह मलंग गुंजाळ, विजय सूर्यवंशी, प्रदीप ठाकरे, अक्षय गांगुर्डे, गणेश भागवत, राजेश राठोड असे जिल्हा सागर, राज्य मध्य प्रदेश येथे तात्काळ रवाना झाले. परंतु आरोपी मध्य प्रदेशमधून दुसऱ्या राज्यात गेल्याची माहिती मिळाली. आरोपीचा पुढील कोणताही सुगावा नसताना गुंडाविरोधी पथकाने मानवी कौशल्य व तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे आरोपी हा कर्नाळ, राज्य हरियाणा या राज्यात गेला असल्याचे निष्पन्न केल्याने पथकाने तात्काळ जिल्हा सागर, राज्य मध्य प्रदेश येथून आपली दिशा कर्नाळ, राज्य हरियाणा येथे वळवली. दिनांक 22/2/2025 रोजी रात्रीच्या वेळी कर्नाल शहरात मध्य प्रदेशकडील कामानिमित्त भाडोत्री राहणाऱ्या लोकांची माहिती काढून आरोपीबाबत चौकशी केली असता पहाटे 4 वाजण्याच्या सुमारास शिवपुरी रोड, कर्नाल, राज्य हरियाणा येथून सदर गुन्ह्यातील सराईत गुन्हेगार आरोपी नरेंद्र हरिराम अहिरराव, वय 25 वर्ष, राहणार किरवाडा गाव, जिल्हा सागर, राज्य मध्य प्रदेश असा सिटी पोलीस ठाणे कर्नाल, राज्य हरियाणा हद्दीतून सापळा रचून शिताफीने ताब्यात घेतला असून त्यांनी गुन्ह्यात चोरलेले सोने व इतर मुद्देमालाचे काय केले याबाबत पुढील तपासकामी अंबड पोलीस ठाणे, नाशिक शहर यांच्या ताब्यात देण्यात आलं.
सदरची कामगिरी माननीय श्री संदीप कर्णिक, पोलीस आयुक्त, नाशिक शहर, माननीय श्री प्रशांत बच्छाव, पोलीस उपायुक्त गुन्हे, माननीय श्री संदीप मिटके, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे, माननीय श्री मधुकर कड, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, गुन्हे शाखा युनिट 1 यांच्या मार्गदर्शनाखाली गुंडाविरोधी पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते, पोलीस उपनिरीक्षक मलंग गुंजाळ, दिलीप सगळे, पोलीस अंमलदार विजय सूर्यवंशी, सुनील अडके, प्रदीप ठाकरे, भूषण सोनवणे, अक्षय गांगुर्डे, गणेश भागवत, राजेश राठोड, अशोक आघाव, सुनीता कवडे यांनी संयुक्तिकरित्या कामगिरी पार पाडली आहे.